बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news. धडक मोर्चा व पदयात्रा, शेतकऱ्यांच्या हक्कासाठी लढा. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील, स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या NCN news मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. आजची प्रमुख बातमी म्हणजे देगलूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी धडक मोर्चा व पदयात्रा. 25 सप्टेंबर 2024 रोजी श्री छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी संघटना व भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या नेतृत्वाखाली बडार ते देगलूर उपजिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा काढण्यात येणार आहे. शेतकऱ्यांसाठी सरसकट कर्जमाफी योजना लागू करावी, तसेच शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ करण्यासाठी स्वामीनाथन आयोग लागू करण्यात यावा, अशी या मोर्चाची प्रमुख मागणी आहे. तसेच नांदेड बीदर रेल्वे मार्ग लवकरात लवकर सुरू करावा आणि प्रलंबित लेंडी धरण प्रकल्पाचे काम त्वरित सुरू करण्यात यावे, यासाठीही शेतकऱ्यांनी एकत्र येऊन सरकारकडे धडक मागणी केली आहे. याशिवाय मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी 100% शिष्यवृत्ती योजना लागू करावी आणि यातील जाचक अटी रद्द कराव्यात, अशी मागणी देखील या मोर्चाच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. शेतकरी राजा गेल्या अनेक वर्षांपासून अतिवृष्टी व नैसर्गिक आपत्तींनी उद्ध्वस्त झाला आहे. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि त्यांच्या हक्काचे उत्पन्न मिळावे, यासाठी हा मोर्चा आयोजित करण्यात आला आहे. बडार, हणेगाव, लोणी, दावणगीर, मरोल, करखेड, बोरगाव या मार्गाने हा मोर्चा पुढे जाईल, ज्याचा समारोप देगलूर उपजिल्हाधिकारी कार्यालयावर होईल. मित्रांनो, शेतकरी आणि शेतमजुरांनी मोठ्या संख्येने या मोर्चात सहभागी व्हावं, असं आवाहन भीम शक्ती सामाजिक संघटना व श्री छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी संघटना यांनी केले आहे. हे होते आजचे बातमीपत्र. तर पुन्हा भेटूया याचवेळी याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या NCN news. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार, मी शत्रुघ्न वाघमारे. देगलूर शहरातील व देगलूर तालुक्यातील सर्व जनतेंना विनम्र आवाहन करण्यात येते की उद्या दिनांक 25 सप्टेंबर 2024 या रोजी भीमशक्ती सामाजिक संघटना, छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी संघटना, काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी तसेच जनता दल यांच्या संयुक्त विद्यमानाने वझर ते उपजिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा व पदयात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. या पदयात्रेमध्ये शेतकऱ्यांनी, कामगारांनी व विद्यार्थ्यांनी तसेच शेतमजूर बांधवांनी जे वंचित आहेत, ज्यांना या योजनेच्या माध्यमातून आम्ही या मोर्चाच्या माध्यमातून सरकारकडे जे आम्ही न्याय मागण्या मागत आहोत, त्या न्याय मागण्यासाठी आपण सर्वांनी या मोर्चात आलंच पाहिजे. ही मी भीमशक्ती सामाजिक संघटनेची जिल्हाध्यक्ष नात्याने आपल्या सर्वांना नम्र विनंती करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी Isaac Patel, NCN news TVमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता, देगलूर शहरामधून एक उच्च कामगिरी या ठिकाणी करण्यात येते. आज पाहू शकता, एक सामाजिक कार्यकर्ते, सर्व जनतेची नाळ जोडलेले, तळागाळातील शेतकऱ्यांचे प्रश्न वेळोवेळी मांडणारे आपण पाहू शकता. आज आमच्यासोबत शत्रुघ्न वाघमारे साहेब उपस्थित आहेत आणि त्यांनी एक फार महत्त्वाची कामगिरी त्यांच्या हाती घेतलेली आहे. आता पाहू शकता, 25 तारखेला सकाळी 8 वाजता वझर ते देगलूर इथपर्यंत ते 40 ते 45 किलोमीटर पायी यात्रा, पदयात्रा, जे आपल्या स्वार्थासाठी नसून ते शेतकऱ्यांच्या भल्यासाठी फार मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना त्या ठिकाणी एकत्रित आणून त्यांचे जे प्रश्न असतील उपजिल्हाधिकारी या ठिकाणी निवेदनाच्या द्वारे मागणी करणार आहेत आणि त्याच्यासाठी सर्व जनतेला ते पोटतिडकीने या ठिकाणी आवाहन करत आहेत की त्याच्यामध्ये जास्तीत जास्त संख्येनं दाखल व्हावं, सामील व्हावं आणि त्या मोर्चाला यशस्वी करावं असे त्यांनी विनंती केलेली आहे. आणि सर्वात जास्त संख्येने विद्यार्थी आणि शेतकरी बांधव याच्यामध्ये सामील व्हावं असं त्यांनी या ठिकाणी वक्तव्य केलेलं आहे. कॅमेरामॅन सोबत मी Isaac Patel, NCN news TV.